शुभेच्छा देत आहेत. मॅडम, आपण आपल्या परिचयाला सुरुवात करूया. इतका एनर्जी, इतका पॉवरफुल जो वर्कआउट केलेला आहे मॅडमनी, सर्वांना घामाची आंघोळ घातलेली आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं खूप खूप सुंदर मॅडम. तर आपण आपल्या परिचयाला सुरुवात करूया. मॅडम, आपलं नाव काय आहे, आपण कुठून आहात आणि आपण काय करता आणि आपला कितवा वाढदिवस आहे?
सर, आता माझा 27वा वाढदिवस आहे आणि मी माझं नाव विद्या भोसले आहे. मी तुळजापूरहून बिलॉंग करते.
आपले ग्रेट कोच कोण आहेत?
माझे great coach Patange sir, Patange madam, Somnath Parve Patil sir, Vikram sir आहेत सर.
वा वा वा, ग्रेट कोचची लिस्ट मारली. लिस्ट तुमची इतकी ग्रेट आहे, तुमच्या एनर्जी कडून सुरुवातीपासूनच वाटलेलं आहे. आणि मॅडम, तुम्ही 27 वर्षाचे वाटत नाही हो, कमीत कमी 17 वर्षाची मुलगी पाठीमागं आपल्या मुलगी वर्कआउट करत होती, त्या मुलीच्या वयाबरोबर तुम्ही इतके सुंदर, इतका फास्ट एनर्जिक वर्कआउट केलेला आहे.
हो सर.
त्याचं श्रेय हे ग्रेट कोचेसनाच जात असतं आणि ते निश्चितच आहे. मॅडम, आपण या परिवारामध्ये जॉईन झाला, त्याचं नेमकं कारण काय होतं?
सर, मी वाढत्या वजनामुळे जॉईन झाले होते. माझं वजन 71 किलो झालं होतं सर आणि वाढत्या वजनामुळे मला चालताना धाप लागणे, नंतर काम करण्याचा आळस येणे, अशा काही डिसऑर्डर होत्या सर, त्याच्यामुळे जॉईन झाले होते.
म्हणजे तुम्ही आता तुमचा आयडियल वेट आहे का madam?
Yes sir.
Wow. आपण किती दिवसापासून आपल्या परिवाराशी सहभागी आहात?
सर, मला या परिवाराशी जॉईन होऊन 1 वर्ष पूर्ण झालं सर.
एक वर्षामध्ये आपण किती किलो वजन कमी केलेलं आहे मॅडम?
सर, मी माझा स्वतःचा 16 केजीचा फॅट लॉस केलेला आहे आणि तो पण 2.5 महिन्यामध्ये.
Wow, congratulation madam. किती सुंदर, इथं अडीच महिन्यामध्ये तुम्ही 16 किलोचं वजन कमी केलेलं आहे आणि इतका ग्रेट अनुभव तुम्ही या ठिकाणी दाखवताय. पाहू शकता आपण सारेजण पाहू शकता काय अमेझिंग असा बदल आहे मॅडम मध्ये, किती बदल आहे पाहू शकता आपण. कारण सुरुवातीच्या मॅडम आणि आताच्या मॅडम त्याच्यामध्ये विद्या मॅडम यांच्यात किती फरक आहे बघा. 71 किलो वरून आज 55 किलो वरती आलेले आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि त्याची आपण प्रत्यक्ष पाहिलेलं आहे, त्यांचा एनर्जिक परफॉर्मन्स काय आहे, कशा प्रकारे त्यांनी दिलेला आहे, तुम्ही पाहिलेला आहे. आता आयडल वेटला मॅडम पूर्णपणे आहेत. मॅडम, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, इतका हा जो बदल झालेला आहे त्याच्या पाठीमागे नुसतं वर्कआउट करून काम होत नाही, त्या काहीतरी आहे त्याच्यामुळे हा तुमच्यामध्ये बदल झालाय.
नाही, आपला वर्कआउट फक्त 20% काम करतो सर. खरं काम तर या सकस संतुलित आहाराचं आहे आणि तसंच आपल्या कोचचं मार्गदर्शन हे आपल्याला तेवढंच महत्वाचं आहे.
हा मॅडम, पाहू शकता. मॅडम, आपण या परिवारामध्ये जॉईन झालात, आपल्याला अन्य काय डिसाइड होत आहे का की नुसतं वजनच वाढलं होतं?
सर होत्या ना, चालताना धाप लागायची, थोडं जरी चाललं तर मी खाली बसायचे, इतकी धाप लागायची. आणि नंतर घरातलं काम करण्याचा पण इतका आळस येत होता की मी म्हणजे थोडा पण कामाला माझे 2-2 तास जायचे सर, बसत बसत काम करायचे.
<laughs> पाहू शकता मॅडमनी काय सांगितलेलं आहे की थोडंही चालता येत नव्हतं, आता मी छानपैकी वर्कआउट करू शकते, दाखवू शकते. त्यांनी उत्तम उदाहरण दाखवलेलं आहे. हा इतका अमेझिंग बदल एकच गोष्टीमुळे झालेला आहे, त्यांचं नित्यक्रमाने वर्कआउट, त्यांचे गुरु आहेत जे ग्रेट कोचेस आहेत त्यांचं मार्गदर्शन आणि या जगातील सर्वात सकस संतुलित आहार, जो आपल्याला आहार म्हणतोय मी, औषध म्हणत नाही. कारण सारे जण म्हणत असतात जेव्हा वर्कआउट जॉईन होतात तेव्हा आम्हाला औषध मागवा, औषध मागवा. बॉस, या ठिकाणी कोणीही डॉक्टर नाही, सगळे इथे वेलनेस कोच म्हणून कामकाज करत आहेत. ते सांगत आहेत तुमचे आरोग्य नीट होण्यासाठी, त्यामुळे डॉक्टरचा दावा इथे कोणी करत नाही. परंतु आपण जर सकस संतुलित आहार हा जर इंटेक आपल्या शरीरामध्ये केला तर जे आपल्या पेशी आपल्या शरीरातून गायब झालेल्या आहेत त्यांना पोषक आहार या ठिकाणी मिळतो आणि आपलं शरीर सुदृढ राहत असतं. हेच या ठिकाणी मॅडमने आपल्याला सांगितलेलं आहे. मॅडम, आता तुम्हाला 1 वर्ष झालेलं आहे आणि आता नवीन पार्टिशन जॉईन झालेले आहेत. तुमच्या पाठीमागे जी बेबी होती मी तिला पाहिलेलं आहे, तिच्या एनर्जीमध्ये आणि तुमच्या एनर्जीमध्ये खूप एनर्जी बदल झालेला आहे. तर तुम्ही नवीन पार्टीसाठी काय सांगू इच्छिता?
सर मी एवढं सांगेन की जे नवीन पार्टिसिपेट असतात ना सर, ते फक्त 10-15 दिवस करून बघतात आणि ते नंतर नाही मला जमत नाही म्हणून सोडून देतात. पण याचं कारण एकच आहे, आपण संयम ठेवला पाहिजे. संयम प्लस सातत्य, याचा रिझल्ट 100% येणार आहे सर.
यस, जो करते जाएगा उसका ही रिजल्ट आएगा, जो नहीं करेगा वो खाली बोलते ही रह जाएगा, वो बहानेबाजी ही करते रहेगा. जो करेगा उसको ही रिझल्ट आ जाएगा. कारण तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस, तूच तुझा साथी आहेस वेड्या, तूच तुझा साथी आहेस, हेच मॅडम सांगितलेलं आहे. लोक बहाणे भरपूर सांगतात, त्या बहाण्याकडे न जाता प्रत्यक्षात वर्कआउट जो करेल आणि सकस संतुलित आहार घेईल त्यालाच ह्याच्यामध्ये फायदा होत असतो आणि रिझल्ट येत असतो, हे या ठिकाणी मॅडमने सांगितलेलं आहे. मॅडम, आता तुम्ही किती दिवस, आता तर तुम्ही आयडियल वेटला आलेला आहात, किती दिवस आपल्या परिवारावर टिकून राहाल?
सर मी लाईफ टाईम राहणार आहे, कारण इथं आपली लाईफस्टाईल चेंज केली जाते. आपण ज्या चुकीच्या पद्धती वापरत असतो त्या पद्धतींपासून आपल्याला म्हणजे एक वेगळी नवीन जीवन जगण्याची पद्धत शिकवली जाते आणि ती पद्धत इतकी हेल्थी आहे सर की मी ही फॅमिली कधीच सोडू शकत नाही लाईफ टाईम.
पहा मॅडमने काय सांगितले, ही फॅमिली मी लाईफ टाईम पर्यंत सोडू शकत नाही. म्हणजे माझं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत मी या फॅमिली बरोबर राहणार. याचं कारण आहे, कारण डॉक्टरच्या दवाखान्यात जाण्यापेक्षा नित्यनेमाने एक तास वर्कआउट आणि सकस संतुलित आहार हा जर इंटेक केला तर मी निरोगी जीवन जगू शकतो, याचं मॅडमने या ठिकाणी सांगितलेलं आहे. मॅडम, अतिशय सुंदर असं तुम्ही वर्कआउट केलेलं आहे आणि अतिशय म्हणजे मी सुरुवातीपासून तुम्हाला एनर्जिक असं जे म्हणत आहे त्याचं कारणच आहे, कारण वाढदिवस इतका सुंदर तुमचा साजरा झालेला आहे, याच्यापेक्षा आणखी वाढदिवस काय असू शकतो? कारण वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे काय?
Yes sir.
बोला मॅडम.
सर, माझा हा वाढदिवस जो आहे तो पहिल्यांदा म्हणजे इतका विशेष बनलाय, कारण मी माझ्यासोबत प्रत्येकांना निरोगी बनवण्याचा प्रयत्न करते. त्याबद्दल माझा हा पहिला वाढदिवस आहे की जो मी एक विशेष पद्धतीने साजरा करते.
हो मॅडम, मॅडम खूप सुंदर. आता विशेष पद्धतीने तुम्ही साजरा करत आहात, त्याचं उदाहरण मी पाठीमागे उदाहरण पाहिलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी छान असा वर्कआउट केलात, अतिशय अमेझिंग असा, म्हणजे सर्वांना आवडेल आणि सगळ्यांना घामाची आंघोळ कशा प्रकारे लवकरात लवकर होईल त्याचा तुम्ही प्रयत्न केला. अतिशय फास्ट आणि छानपैकी प्रत्येक क्लासिकल तुम्ही दाखवलेलं आहे. त्याचं आहे उदाहरण सातत्य आणि नित्यनेमाने वर्कआउट करणे आणि तो क्लासिकल पद्धतीने करणे हेच खूप सुंदर आहे. मॅडम, आपल्याला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझ्या रॉयल फिटनेस परिवाराबरोबर आपण असेच निरोगी जीवन जगा, कारण आयुर आरोग्य संपत्ती सर्वात मोठी संपत्ती आहे आणि ती संपत्ती तुम्हाला आयुष्याच्या शेवटपर्यंत मिळो, तीच तुम्हाला वाढदिवसाची पुन्हा एकबार आम्ही शुभेच्छा देतो. आणि वर्कआउट खूप सुंदर गाईड केलं, खूप मार्गदर्शन दिलं आणि आपला झालेला बदल सुद्धा छान सांगितला, त्यामुळे पुन्हा आपला धन्यवाद.
Thank you sir. आणि मला एक सांगायचंय, जे नवीन पार्टिसिपेंट आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे तुम्ही थोडं करून लगेच बंद करू नका, संयम ठेवा, कारण याचा रिझल्ट तुम्हाला 100% येणार आहे. माझा पण, कारण प्रत्येकाचा रिझल्ट हा वेगवेगळा असतो, ज्याच्या त्याच्या बॉडीच्या नुसार रिझल्ट येत असतो. त्यामुळे लगेच माझा रिझल्ट आला नाही म्हणून हार मानू नका. आणि मला तर एक नवीन जीवन मिळालेलंच आहे आणि मी माझ्या वाढदिवसानिमित्त आणखीन जास्त लोकांना निरोगी बनवण्याचा आजच्यापासून निश्चय केला आहे सर.
म्हणजे आपण निरोगी जगलो, दुसऱ्याला पण जगवा, हा संदेश आहे. खूप सुंदर मॅडम. तुमच्या जवळ नवीन पार्टिसिपंट होत्या, सर होते, सर किंवा त्यांच्याशी बोलायला सुद्धा आवडेल.